नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता दहावीमधील राजशास्त्र या विषयातील तिसरे प्रकरण पाहणार आहोत. यापूर्वीच्या भागात आपण राजकीय पक्ष म्हणजे काय, राजकीय पक्षांची ठळक वैशिष्ट्ये, भारतातील बदलते पक्ष पद्धतीचे स्वरूप आणि राष्ट्रीय पक्ष आणि प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळवण्यासाठी कोणत्या निकषाची पूर्तता करावी लागते याविषयी माहिती घेतली. आजच्या भागात आपण राष्ट्रीय स्तरावरील पक्ष म्हणजेच राष्ट्रीय पक्ष, प्रादेशिक पक्ष म्हणजे काय आणि प्रातिनिधिक स्वरूपात प्रादेशिक पक्षांची माहिती घेणार आहोत. चला तर पाहूया, पहिला राष्ट्रीय पक्ष म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाची स्थापना अठराशे पंच्याऐंशी साली झाली. स्थापनेच्या वेळी हा पक्ष म्हणजेच राष्ट्रीय सभा ही सर्वसमावेशक स्वरूपाची आणि भारतीय स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करणारी चळवळ होती. त्यामुळे यामध्ये विविध विचारांचे गट एकत्र आले होते. स्वातंत्र्योत्तर काळात मात्र हा पक्ष सर्वात प्रभावशाली पक्ष म्हणून आकारास आला आणि स्वातंत्र्यानंतरनं या पक्षाचं नाव देखील बदललं. धर्मनिरपेक्षता, सर्वांगीण विकास, दुर्बल घटकांसाठी आणि माग अल्पसंख्याक वर्गासाठी समान हक्क, व्यापक समाज कल्याण ही या पक्षाची धोरणं आहेत. बघा, धर्मनिरपेक्षता म्हणजे कोणताही धर्म श्रेष्ठ नाही, सर्व धर्म सम समान. सर्वांगीण विकास म्हणजे सर्वांचा विकास झाला पाहिजे. दुर्बल घटकांसाठी आणि अल्पसंख्याक वर्गांसाठी समान हक्क म्हणजे सर जे अल्पसंख्याक आहेत, दुर्बल घटक आहेत, त्यांनाही सगळ्या इतरांसारखेच सगळे हक्क, भारतीय संविधानानं भारतीयांना जे हक्क दिलेले आहेत ते सर्व हक्क, त्याचबरोबर त्या हक्कातून व्यापक समाज कल्याण साध्य करणं हे या पक्षाचं धोरण आणि या धोरणानुसार या पक्षानं अनेक कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा कार्यक्रम राबवलेलेही आहेत. कारण आपल्याला माहिती आहे की राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा प्रदीर्घ असा काळ सत्तेत होता, म्हणजे सत्याहत्तरपर्यंत हा एकमेव पक्ष केंद्रात होता आणि त्यानंतरही बऱ्याच वेळा हा पक्ष केंद्रामध्ये सत्तेत होता. लोकशाही, समाजवाद, आंतरराष्ट्रीय शांतता व सामाजिक समता यावर या पक्षाचा विश्वास. तर लोकशाही टिकली पाहिजे, समाजवाद म्हणजे सर्वांना जे उत्पन्न निघेल ते सर्वांना समान वाटप झालं पाहिजे. आंतरराष्ट्रीय शांतता, ज्या ज्यावेळी हा पक्ष सत्तेत होता त्या त्यावेळी आंतरराष्ट्रीय शांततेसाठी या पक्षाने प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर सामाजिक समता यावर या पक्षाचा विश्वास असलेला आपल्याला दिसून येतो. यानंतरचा पक्ष म्हणजे भारतीय कम्युनिस्ट पक्ष. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षानंतरनं सर्वात जुना पक्ष म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्ष एकोणीसशे पंचवीस साली स्थापना झालेली आहे.
जर्मन विचारवंत कार्ल मार्क्स याच्या विचारावर आधारलेला हा पक्ष. मजूर कष्टकरी वर्ग कामगारांच्या हितासाठी कार्य, म्हणजे मजूर कष्टकरी वर्ग व कामगारांच्या हिताच्या बाजूने निर्णय झाले पाहिजेत यासाठी प्रयत्नशील असलेला हा पक्ष. भांडवलशाहीला या पक्षाचा विरोध आहे. म्हणजे भांडवलशाही म्हणजे जिथे उत्पादन साधनांची मालकी ही खाजगी व्यवस्थापकाकडे असते असे देश म्हणजे अमेरिका वगैरे या देशांना या किंवा व्या युरोपमधील बरेचसे राष्ट्र ही व्या भांडवलशाही आहेत, तर यांना या पक्षाचा विरोध आहे. भांडवलशाहीला विरोध आहे. पहा, भांडवलशाही म्हणजे उत्पादन साधनाची मालकी ही खाजगी व्यवस्थापकाकडे असते, म्हणून भांडवलशाहीला या पक्षाचा विरोध आहे. या पक्षाचे चिन्ह विळा आणि कणीस आहे. एकोणीसशे साठच्या दशकात या पक्षामध्ये मतभेद निर्माण झाले. चीन व सोव्हिएत युनियन म्हणजे आजचा रशिया या दोन्ही देशापैकी कोणत्या देशाचं नेतृत्व आपण स्वीकारायचं यावरून या पक्षामध्ये मतभेद निर्माण झाले आणि एक गट या पक्षातून बाहेर पडला आणि त्यांनी नवीन पक्ष म्हणजेच भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी याची स्थापना केली. यानंतरचा तिसरा पक्ष म्हणजेच आजच्या स्थितीला सर्वात प्रभावशाली असलेला पक्ष भारतीय जनता पक्ष. एकोणीसशे एकावन्नमध्ये भारतीय जनसंघ याची स्थापना झाली होती. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जनता पक्षाचं सरकार स्थापन झालं होतं. काँग्रेस इतर सर्व पक्ष एकत्र येऊन या पक या सरकारची स्थापना झाली होती आणि याचमध्ये या जनता पक्षामध्ये भारतीय जनसंघ हा विलीन झाला होता. पण या जनता पक्षाचं स्वरूप फार काळ टिकलं नाही आणि त्यामुळे एकोणीसशे ऐंशीमध्ये भारतीय जनसंघ हा गट या जनता पक्षातून बाहेर पडला आणि त्यांनी एकोणीसशे ऐंशीला भारतीय जनता पक्षाची स्थापना केली. प्राचीन भारतीय संस्कृती परंपरा याचे जतन झाले पाहिजे अशी या भू अशी भूमिका या पक्षाची आहे. म्हणजे बा प्राचीन भारतीय संस्कृती परंपरा यांचं जतन झालंच पाहिजे. त्याचबरोबर आर्थिक सुधारणांवर भर, आर्थिक सुधारणा झाल्या तर देशाचा विकास होईल यासाठी हा प्रयत्नशील असलेला हा पक्ष. पक्षाचं चिन्ह कमळ आहे. यानंतरचा पक्ष म्हणजे भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी. आपण पाहिलं की भारतीय कम्युनिस्ट पक्ष या पक्षातून एकोणीसशे चौसष्ट साली एक गट बाहेर पडला आणि त्यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी याची स्थापना केली. समाजवाद, धर्मनिरपेक्षता आणि लोकशाही यांचा पुरस्कार करणारा हा पक्ष आहे.
साम्राज्यवादाला विरोध म्हणजे ब्रिटिशांनी जे आपल्यावर राज्य केला अशा प्रकारच्या साम्राज्यवादाला या पक्षाचा विरोध आहे. कामगार, शेतकरी, शेतमजूर यांच्या हितसंबंधाची जपणूक करणे हे या पक्षाचे धोरण आहे. कामगार असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील यांच्या बाजूने निर्णय होणं गरजेचं आहे. यांचे यांच्यासाठी हा प्रयत्नशील असलेला हा पक्ष आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी यांच्या धोरणांमध्ये स-, फ-, साम्य आढळतं. बघा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी या दोन्ही पक्षामध्ये पक्षांच्या धोरणामध्ये साम्य आढळतं. या पक्षाचं चिन्ह विळा आणि हातोडा. यानंतरचा पक्ष आहे बहुजन समाज पक्ष. याची स्थापना उत्तर प्रदेशमध्ये आणि प्रभावही उत्तर प्रदेशमध्ये आहे. या पक्षाची स्थापना काशीराम यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली केली आणि त्यानंतरनं मायावती या सर्वेसर्वा आहेत. दलित, आदिवासी, इतर मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक या सर्वांचा समावेश बहुजन या शब्दात होतो. या पक्षाचं उद्दिष्ट बहुजनांचे हित साध्य करणं हे या पक्षाचं उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर बहुजन समाजाला सत्ता मिळवून देणे हेही या पक्षाचं उद्दिष्ट आहे. या पक्षाचे चिन्ह हत्ती हे आहे. त्यानंतरचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधूनच बाहेर पडून एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि तेव्हापासून आजपर्यंत माननीय शरदचंद्रजी पवार हेच या पक्षाचे अध्यक्ष आहेत. लोकशाही, समता, धर्मनिरपेक्षता या मूल्यावर या पक्षाचा विश्वास आहे. लोकशाही टिकली पाहिजे, समता सर्व समान आहेत, धर्मनिरपेक्षता सर्व धर्म समान आहेत यावर या पक्षाचा विश्वास आहे. काँग्रेस बरोबरच म्हणजेच काँग्रेसमधूनच फुटून बाहेर पडलेला हा पक्ष आणि काँग्रेस बरोबरच युती करून महाराष्ट्रात एकोणीसशे चौ नव्याण्णव ते दोन हजार चौदा इतका प्रदीर्घ काळ हा सत्तेत होता. केंद्रामध्येही हा पक्ष दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात काँग्रेस या पक्षाच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेलं आघाडीचं सरकार त्यामध्ये एक घटक पक्ष म्हणून होता. या पक्षाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये जास्त आहे आणि केंद्रामध्येही थोडाफार प्रभाव आहे. या पक्षाचे चिन्ह घड्याळ आहे. यानंतरचा पक्ष आहे Trinamool Congress. All India Trinamool Congress या पक्षाची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झालेली. या पक्ष पश्चिम बंगालमध्ये या पक्षाची स्थापना झाली आहे. ममता बॅनर्जी ह्या या पक्षाच्या सर्वेसर्वा आहे.
दोन हजार सोळामध्ये या पक्षाला निवडणूक आयोगाने राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता दिली. त्यापूर्वी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून हा पक्ष प्रादेशिक पक्ष म्हणून होता. लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि दुर्बल घटकांचे संरक्षण हे या पक्षाचं धोरण आहे. लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि दुर्बल घटक म्हणजे मागासवर्गीय असतील, अप अल्पसंख्याक असतील, या सर्वांचं संरक्षण हे या पक्षाचं धोरण आहे. या पक्षाचं चिन्ह तृणम म्हणजे गवत हे आहे. तृणम बघा, तीन पानं आहेत, पण तिन्ही पानांमध्ये तिरंग्याचे कलर आहेत. हे आपण पाहिले आपण पाहिलं हे सात पक्ष राष्ट्रीय स्तरावरील पक्ष आहेत.